राम राम अण्णा.
राम राम.
कसं काय ना केलं इकडे?
काय नाही रे, ते भाताच्या पिकावर कसली तर आळ्या आल्या, कोणतं तर औषध दे की.
कसली आहे?
मला माहित नाही रे कसली आळे आले, कुठले तर दे औषध.
100 रुपयाचे आहे का?
चांगलाय का?
मरते पाक.
इधर चालतं, येतो.
आव धनी, आव धनी, आधी कांदा आणि भाकरी खावा, मग करत बसा फवारणी बिवारणी.
आलो आलो आलो.
या बिगी बिगी.
बरं झाले आलीस, लय भुका लागले त्या.
होय होय, या या.
पाय घाण झाले तर राहू दे, तसंच बसतो.
होय, घ्या खाऊन कांदा आणि भाकरी.
थांब थांब थांब, आज लय दमली फवारणी मार.
हे घ्या.
संगे कस तर व्हायला लागलंय.
कशानं हो धनी?
काय माहिती.
असू द्या, आधी फवारणी करून घ्या, आपण सांचेला डॉक्टरकडे जाऊया.
बर बर, लवकर फवारणी करून जातो.
हा हा, आवरा आवरा हा.
अगं बाय.
आता ग भैया, काय झालं यासनी? अहो धनी, अहो धनी, अहो रामभाऊ या इकडं, यासनी मला काय झालंय? असं काय करताय, उठा की धनी.
काय आलं अण्णा? अण्णा काय आलं?
काय माहित ना, अचानक चक्कर मारली.
चला चला डॉक्टरकडे नेऊया, चला.
चला डॉक्टरकडे जाऊ. हळू हळू चला. चला एक मिनिट, चला.
बघितलंच मंडळी, आत्ताच आपण पाहिलं की कीटकनाशक फवारताना योग्य ती काळजी नाही घेतली तर त्याचे दुष्परिणाम काय होतात. असे दुष्परिणाम होऊ नये म्हणून कोणती काळजी घ्यावी हे आता आपण पाहूया.
कीटकनाशक फवारणी करताना घ्यावयाची काळजी. सर्वात
पहिल्यांदा कीड नेमकी कोणती आहे हे बघा, त्याचे फोटो काढा आणि अनुभवी शेतकरी किंवा शास्त्रज्ञांना ते फोटो दाखवा. त्यांच्याकडून माहिती करून घ्या की नेमके कोणते कीटकनाशक आवश्यक आहे.
कीटकनाशक घेताना त्यावरची एक्सपायरी डेट चेक करा आणि ती उलटून गेली असेल तर असे कीटकनाशक देऊ नका.
फवारणी करताना वारे कोणत्या दिशेने वाहते हे पहा व त्याच्या विरुद्ध दिशेने फवारणी करू नका. याचं कारण म्हणजे फवारलेले द्रावण इतरत्र किंवा आपल्याच अंगावर येऊन त्याची आपल्याला बाधा होऊ शकते.
कीटकनाशके हे विषारी असते, ते जर नाकातोंडात गेले तर बाधा होऊ शकते. त्यामुळे फवारणीच्या वेळी PPE kit वापरणे आवश्यक आहे. तसेच PPE किटसोबतच पायात गमबूट, तोंडाला मास्क, डोक्यावर टोपी, हातात रबरी मोजे आणि डोळ्याला चष्मा हा घातलाच पाहिजे.
कीटकनाशकाचे खोके किंवा बाटली नीट तपासा. त्याबरोबर नेहमी एक चिठ्ठी असतेच, तिच्यावर कीटकनाशकाबद्दल सर्व माहिती दिलेली असते. शिफारस केल्याप्रमाणेच योग्य प्रमाणात कीटकनाशकाची मात्रा वापरावी.
फवारणीनंतर कीटकनाशकाच्या रिकाम्या बाटल्या खड्डा काढून जमिनीमध्ये पुरून टाकाव्या. फवारणी झाल्यानंतर फवारणी पंप हा स्वच्छ पाण्याने धुवून ठेवावा. पंप धुतल्यानंतर साबणाने व स्वच्छ पाण्याने हातपाय धुवावेत.
मंडळी, हे जे आम्ही सांगतोय हे आमच्या मनाचं सांगत नाही बरं का, ते हलक्यात घेऊ नका. आपण आपल्या बाजूला कित्येक शेतकरी बघतो जे फवारणी करताना काळजी घेत नाहीत, त्यामुळे त्यांना खरोखरच विषबाधा होत असते.
आठवतंय ना, 2017 साली यवतमाळमध्ये 1000 पेक्षा जास्त लोकांना रासायनिक कीटकनाशकांची बाधा झाली होती. त्यामुळे जवळजवळ 21 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. मनाला अतिशय वेदना देणारी ही घटना होती.
माझी सर्व शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे, कीटकनाशके असो, तणनाशके असो वा बुरशीनाशके असो, ती फवारताना गाफील राहू नका.
मंडळी, कीटकनाशक फवारणी करताना काळजी घ्या. आपली जनावरे, पशु, पक्षी, निसर्गाचे रक्षण करा आणि आपल्या परिवाराला आणि स्वतःला जपा.
धन्यवाद.